नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, rte संदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. rte मध्ये मित्रांनो खूप मोठा बदल हा करण्यात आलेला आहे. एक राजपत्र जारी करण्यात आलेलं आहे मित्रांनो, आणि त्या राजपत्राच्या माध्यमातून हा बदल करण्यात आलेला आहे. तो बदल काय आहे मित्रांनो, आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, हा बदल मला तर काय आवडलेला नाहीये. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा बदल, हा व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो तुम्ही कमेंट करून जरूर कळवा, जेणेकरून मित्रांनो शिक्षण अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे की हा बदल किती जणांना आवडलेला आहे, किती जणांना नाही. चला तर मग तो बदल काय झालेला आहे आपण पाहूयात.
मित्रांनो, rte मध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. मित्रांनो, तो बदल काय झालेला आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा बदल मला तरी काय आवडलेला नाही आहे. मित्रांनो, राजपत्र जारी करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, राजपत्राद्वारे सांगण्यात आलेलं आहे rte कायद्यामध्ये बदल हा झालेला आहे. तर त्याची न्यूज आलेली आहे, तुम्ही इथे न्यूज rte अंतर्गत शासकीय शाळेतच घ्या प्रवेश, कायद्यात अजब सुधारणा. तर इथे पाहू शकता राज्य शासनाचे राजपत्र प्रसिद्ध, येत्या सत्रापासून बदल लागू. म्हणजेच मित्रांनो येत्या सत्रापासून राजपत्राचे म्हणजेच मित्रांनो फायनान्शियल इयरमध्ये तुम्हाला हे बदल पाहायला भेटणार आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, राज्य शासनाने महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियमात बदल केला असून राजपत्र प्रसिद्ध केले आहे. त्यानुसार rte अंतर्गत पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया राबविताना ज्या खाजगी विनाअनुदानित शाळेच्या एक किलोमीटर परिसरात शासकीय व अनुदानित शाळा आहेत अशी खाजगी शाळा स्थानिक प्राधिकरणाकडून प्रवेशासाठी निवडता येणार नाहीये. एक प्रकारे rte मधून खाजगीऐवजी शासकीय शाळांत प्रवेश घ्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता एक किलोमीटरच्या आत जे विना अनुदानित शाळा आहेत मित्रांनो, खाजगी विना अनुदानित शाळा आहेत, त्या शाळेमध्ये तुम्हाला प्रवेश घेता येणार नाहीये मित्रांनो. अशा असा मोठा हा बदल झालेला आहे मित्रांनो, कारण आता तुम्हाला सरकारी शाळेमध्येच तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागणार आहे मित्रांनो, असं हे बदल यामध्ये सांगण्यात आलेला आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून हा बदल लागू होणार आहेत. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खाजगी विनाअनुदानित इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधील पंचवीस टक्के आरक्षित जागांवर वंचित व दुर्बल घटकांतील बालकांना पहिली किंवा पूर्व प्राथमिकसाठी मोफत प्रवेश दिला जात होता, पण आता ते तसं होणार नाहीये मित्रांनो. राजपत्र काढून सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला एक किलोमीटर जर खाजगी विनाअनुदानित शाळेच्या एक किलोमीटरमध्ये सरकारी शाळा असतील तर तुम्हाला तिथे खाजगी विनाअनुदानित शाळेमध्ये ॲडमिशन घेता येणार नाहीये. तर सर्वात महत्त्वाचं इथे पाहू शकता मित्रांनो, rte सुधारणाच्या नावे हात झटकले. rte मध्ये केलेल्या या बदलामुळे खाजगी शाळांतील rte अंतर्गत होणारे प्रवेश कमी होतील. अधिक आर्थिकदृष्ट्या दुर्बल तसेच वंचित घटकांतील मुलांना इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये शुल्क जास्त असल्याने प्रवेश घेता येणार नाही. पर्यायी या मुलांना सरकारी शाळांत प्रवेश घ्यावा लागेल. एकीकडे शासनाने रक्कम दिली जात नाही, तसेच सरकारी शाळांच्या दर्जात सुधारणा केली जात नाही, तर दुसरीकडे आर टी ईत बदल करीत गोरगरिबांच्या शिक्षणाच्या जबाबदारीतून शासन हात झटकत असल्याचे बोलले जात आहे. म्हणजेच मित्रांनो, आता तुम्हाला आर टी ई अंतर्गत खाजगी विनाअनुदानित शाळेमध्ये तुम्हाला प्रवेश घेता येणार नाहीये, जर एक किलोमीटरच्या आत सरकारी शाळा असतील तर. तर हा एक मोठा बदल आहे मित्रांनो. हा बदल तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा मित्रांनो. एक पोल घेणार आहे मित्रांनो, तुम्हाला या बदलामुळे तुम्हाला हा बदल आवडलेला आहे किंवा नाही. ज्यांना आवडला नाही मित्रांनो त्यांनी पोलद्वारे आपल्याला कळवायचा आहे. तर हा एक मोठा बदल होता मित्रांनो, जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आर टी रिलेटेड अजून व्हिडिओ पाहणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.